Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आताच उठले लवकर न जायचा होता बाहेर, तर तिकडं तो कार्यक्रम आटपला, मग त्याच्यामुळे जायला काय झाला ना आपल्याला. मग वापस आलो घरी, मग नाश्ता केला आताशी. आता आलो इथे रोशनच्या कडे. चला या. सब्बू सब्बू सब्बू. आता आलोय मस्तपैकी आपला इकडे इकडे आपला फॉर्म आता दाखवतो बघा.
मग काय 29ला जायचं आहे.
हे बघा, ह्यो आपला फॉर्म आलेला आहे 1 तारखेपासून.
29 मार्च ते 6 एप्रिल.
1 तारखेपासून चालू झाले फॉर्म. ना आजचा मी हे बघा, मी तिसरा माणूस का जो म्हणजे फॉर्म भरायला आलोय.
कोणच्या नारळ
असा फॉर्म भरायला लागतो पहिला आणि फोटो द्यावा लागतो आपला. आणि माझा वर्ष यंदाचा आहे 16वा ना, माझा यंदाचा 16वा वर्ष यो. आणि 2008पासून का 9पासून मी सुरुवात केली पालखीला जायचा. यंदा 16वा वर्ष आपला आणि 16व्या वर्षात आपण पायी जाणारच आहे. 29 मार्च या महिन्यामध्ये 29 मार्चला पालखी निघेल, तर 6 तारखेला ती शिर्डीला पोहोचेल. 29 ते तोपर्यंत तिकडे पण गेल्यावर आपले ब्लॉग येतील, तुम्हाला बघायला भेटतील पालखीमध्ये आम्ही कशी मजा करतो, काय करतो ते.
फायनली आता सही करायला लागला भाई. फॉर्म अशी सही करायला लागतं म्हणजे त्यांची जबाबदारी असतो म्हणून.
गेल्या वर्षी नव्हतं आलं.
त्यात फॉर्मवर सर्व काही गोष्टी लिहिलेल्या आहेत, त्या अटी मान्य करूनच फॉर्म भरावं लागतं. पण काही जण तसं नाही करत, डायरेक्टली फॉर्म भरतात.
हा, आपल्याला तसं ना, आपल्याला आणि आपल्याला माहिती आहे ना, आपण गेलेलं एवढं वर्ष झाले ना आपल्याला पालखीला जात आपण.
असेल.
तर झाला आपला आणि आता आपण निघू आपल्या कामासाठी. बघूया चला. आता आतुरता आपली जायची पालखीला, कारण खूप भारी वाटतं तो दिवस जेव्हा येतो ना जायला, जायचा दिवस असतो तेव्हा खूप भारी वाटतं एकदम. चला, हे एक छोटे छोटे कुत्रे बघा घेतले, कारण बाबूच्या आत दिलं इंजेक्शनात 3-3 डोस दिला त्याला.
The next day, the next day, the next.
Just good morning झालेली आहे. आंघोळ गेली, नाश्ता बी गेला. सविताने मस्त की दिली कोलबी आणि हे ती काकी येईल बघ आता, मला सांगला तिने. हा का काकी, गाडी इथं धुवून ठेवली आजच मी, आता तिला लवता वरती. तर माहिती आहे का मी आज आल्या मी हे बाईच्या आपल्या घरा, तिच्या गावात पेन दादर गाव, आज पेन दादरला आल्या. हा कसं मस्त की कलिंगड आपल्या अक्का कलिंगड तेजा बाई बघा कसा आमचा या, कलिंगड. बाई रपारप केसत. तो आपण पेन दादरला मच्छी आणायला, ती मच्छी जरा एक पार्सल द्यायची आहे. त्याच्यानंतर मग आता आलो तिकडचे, आता जेवू आणि परत मग रिद्धीला आणायला जाऊ, कारण रिद्धीला गेले स्कूलला रिद्धी. चला या. आता आलो घरी, आता लगेच चाललो रिद्धीला आणायला. माझी पिल्लूची शाळा सुटेल आता, तिला घेऊ आणि येऊ. चला. आणि बाहेर ऊन बघा, एकदम कडाक्याचं ऊन पडले. जेवायला आणि सगळं बघा इकडे सगळं गरम करून ठेवले आहे तिचा. आपल्या इथं केले मच्छी आणि या बोट्या आहेत आणि यांच्या मनात काडाची काकडी, जवळजवळ काकड्या मिनीच कापवल्या सगळ्या, एक राहिली आता, अजून आणायला लागतील. चला काकडी कापू आणि सोलू आणि खाऊ जेवणाच्या बरोबर. काकडी चिल्ले रस्सा गरम केले. हा हा केला. हे बोट्या पापलेटच्या आहेत, ते आणले त्यांना आपण पापलेट ते आहे ते. चलो या जेवायला. आताच आलोय घरी न लगेच थोड्या वेळात 10 वाजता जायचं आहे बाहेर वापस मीटिंगला.
कोणाच्या मीटिंग आहे तुमच्या?
त्याला सांगते का ब्लॉगमध्ये, सांग त्याला, बोल बोल बोल, त्याला सांगतो, बघेल ना तो.
हा, कोणाच्या मीटिंग आहे तुमच्या?
हा घरा आल्या न वाजल्या किती माहिती आहे का?
कोणाच्या मीटिंग?
बघा 12 वाजल्या ना. आता मी जेवायला बसले इथं, कारण आपलं कामच असं आहे का आता हल्ली लई टाईम होता आपल्याला, त्याच्यामुळं जेवण लेट होतं. आणि असं बी लवकर जेव्हा आपल्याला जेवायची सवय नाही, म्हणा असं पण लेटच जेवायची सवय असते. चला या जेवायला, मग भेटता तुम्हाला मी आता.
Day, the next day, the
morning Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ना आपण आता आलो आहे आपल्या बंधूकडे, कारण आपल्याकडे कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी जे जेवणाची लिस्ट लागते, सामान काय असतो काय नाही, तो आपले हे बंधू आपल्या देतात.
त्यांच्याकडं ते ऑर्डर पण घेतात. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल, जेवण रांधायची वगैरे, सर्व सामानासकट पण घेतात आणि तुम्ही जसं सांगशाल तसं पण घेतील ते. त्यासाठी आता आलो इथं चिठ्ठी घ्यायला सामानाची. मग ती चिठ्ठी घेऊन आपण जाऊ घरी, मग घरून जाऊ आपण सामान आणायला. तोपर्यंत आपण असंच आपल्यासोबत राहा. आता चाललो आहे लग्नाला ताईला घेऊन. ताईच्या तिकडे नात्यामध्ये लगीन आहे कलव्याला. तो दाखवतो तुम्हाला आता, चला.
मला काय काय पण मागव ना. शुक्रवार, रविवार.
आत्ताच आलोय, लग्नाला गेलतो ताईच्या बरोबर. माझी रिद्धी पण जेवली एवढी ती सांगू आणि दमली बघा आता. चला या, आता वरती जाऊया. बाबू आपलं माहीत जागी आहे. बाबू झोपलाय का जागा आहे बदर काय का बाबू? अरे बापरे, हे बघा बाबू बी जागा आपला.
The next day, the next day, the next.
मार्केटला गेलतो ना, आता आलो इथं मॅपको मार्केटला बाबा सणा घेऊन ना ताईना घेऊन. इथं आपल्याला कांदा आणि हे बघायचा आपला भाजी, भाजी नाही, फळं बघायची थोडी. तर बघू ताईनं बाबा कुठे गेलं. हे इकडे गेलं. सगळं तुम्हाला भेटेल इथं सगळा, मकं विकं पासून बटाटी आहे बघा, कधी छोटी मोठी बटाटी, कांदा आहे तिथं, टमाटी आहे. जाऊन आलो मार्केटवरनं. आल्यानंतर आम्ही आलो डीमार्टला. बघा, एवढा सामान घ्यायचा होता डीमार्टचा, थंडा वगैरे घ्यायचे होते, चाऊल घ्यायचे होते, हे सर्व पण घेतला. आता चाललो आपण घरी. वाजले आता 1:15. आता वापस तिकडं डीमार्टच्या आलो. आता ना वाजले किती, 3 घंटे गेलं आपलं असंच. 2 वाजले बघा, बाबा झोपता. वापस तिकडं डीमार्टच्या आलो. आता ना वाजले किती, 3 घंटे गेलं आपलं असंच. 2 वाजले बघा, बाबा झोपले. जेवतं बाबा, बाबू झोपले. चला या.
लाईट गेली. आता लगेच खाली उतरल्या, जेवायला चालल्या. जेवू आणि मग तुम्हाला भेटू. काय केले आता जेवायला बघूया. ताट नाही ती सांगते, ताट वरतीच आहे माझा ताट जेवणाचा. इकडे बघा यांचे खूर आहेत खूर. आणि पोट्या बघा ते मासं कसं चांगलं चालले आहे. हे ताट कुठे आहे रे माझा जेवणाचा?
माझी बाटली दे.
माझा ताट काय आहे ना? काय इथे ते का? बघा आता जेवायला मस्त की सगळ्यांनी मटण दिले आणि काकडी दिले कापून आपल्याला. चला या जेवायला. तू जेवली क?
मटन बनवलं मला.
मटणच. अरे वा. हे बघा आता यो एवढा सामान सगळं आणलं इकडं. हां, अजून बाकी सामान आणायचं, ते चावल तिकडे ठेवल्या. अजून बाकी सामान आहे तो संध्याकाळी जाईन आणि बाकीचा संडेला सकाळी लवकर जाईन. तर जेवलो मस्तपैकी, आता चाललो मस्तपैकी आपला झोपाला. चला बघा आली स्कूलमधून जाऊ ना का आता. चल वरती चालू मी. मॅडमने इकडं आणलेलं बघा, गेले पाणीपुरी खायला. तिथं कशी खातं पाणीपुरी नाही असते बघा. तर बघा कशी ड्युटी लागले बघा ड्युटी. ही ड्युटी आहे ना रोजचं किती वाजेपर्यंत असतं? <laughs> 4 वाजेपर्यंत ना. 4 वाजेपर्यंत हे पोऱ्या लढत असतं नुसता. नाही ही नुसती हे बघा, हे बघ द्राक्ष खाते. ही सायकल घेतली ही फिरवते गाडी घरात नुसती. न माई बघते नुसती मोबाईल. माऊ काय बघते बघा, मोबाईल बघते सांगते. बबड्या बबड्या लढून दाखव या ना. <laughs> आल्या जरा बघा कुठं. आणि या भाईनी बघा ऑफिसवर आल्या इथं बघा तो नेट आपला चालू का बंद का होत होता ना. इथं यांनी लावले ब्लॉग, आपलाच ब्लॉग चालू होता, भाईनी लावलेला या. तर मला इथून जरा भेटू बरं याला ना निघू मग. चला. भाईने आपल्याला आणला आपल्या इकडे. हा VIP घाट आहे. इथं VIP लोक.